मणिपूर शांत व्हावं आणि तिथल्या महिलांना आणि नागरिकांना न्याय मिळावा याच्यासाठी अनेक वेळा आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांनाही विनंती केली की एक ऑल पार्टी डेलिगेशन आपण सगळे मिळून तिथे जाऊया भारतीय जनता पक्षाकडून सातत्याने इतिहास बदलण्याचा प्रयत्न सातत्याने होतोय याची अनेक उदाहरणे आणि हा छत्रपतींच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील प्रकार भारतीय जनता पक्षाने जो सुरू केलाय हा इतिहास चुकीचा जो ते मांडतायत आम्ही त्यांना मांडू देणार नाही कारण छत्रपतींचा मान सन्मान झालाच पाहिजे मणिपूर वापरमध्ये सेंट्रल गवर्नमेंट फेल्ड कम्प्लिटली म्हणजे अनेक वर्ष झाले दुर्दैव मला हे बोलावं लागतंय पण मणिपूर बद्दल चर्चा व्हावी केंद्र सरकारच्या नेत्यांनी तिथे जावं आमची तर मान्य प्रधानमंत्र्यांनी एक ऑल पार्टी डेलिगेशन घेऊन जावं कारण मणिपूर हे खूप सेन्सिटिव्ह विषय आणि आम्हाला त्याचं बिलकुल राजकारण आणायचं नाहीये तेव्हाही नव्हतं आणि आजही नयन उद्याही नसणार कारण काही विषयांमध्ये कधीतरी राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी देशाच्या हिताची कामं केली पाहिजे आणि म्हणून मणिपूर शांत व्हावं आणि तिथल्या महिलांना आणि नागरिकांना न्याय मिळावा याच्यासाठी अनेक वेळा आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांनाही विनंती केली की ऑल पार्टी डेलिगेशन आपण सगळे मिळून तिथे जाऊया आणि तिथे जाऊन मणिपूर शांत कसं होईल याच्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करूया पण दुर्दैव आहे सातत्याने मणिपूर मध्ये हिंसा काही थांबत दुर्दैव आहे अशा घटना सातत्याने होत आहेत आणि तुम्ही बघताय महाराष्ट्रात ग्राईन वाढलेला आहे केस असेल महिलांवर होणारे अत्याचार असतील कोयचा गँग असेल अशा असंख्य घटना सातत्याने महाराष्ट्रात लॉ एड ऑर्डरचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि केंद्र सरकारचा डेटा असं सांगतो की महाराष्ट्रामध्ये आज क्राईम वाढलेला आहे हे माझा आरोप नाहीये हा केंद्र सरकारचा डेटा आहे पूर्णपणे लॉ एंड ऑर्डरच्या बाबतीत हे ट्रिपल इंजिनचा खोक्याचा सरकार जे आहे ते पूर्ण अपयशी झाले आपण फक्त एकंदरीत कालचा बी विषय झाला वारंवार बारामतीमध्ये ज्या घटना घडायला नको होत्या त्या घडत आहेत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं नाही वाटत अर्थातच काल कुठली घटना बऱ्याच घटना झाल्या कुठल्या घटनेबद्दल आल ती बॅनर बॅनरचा विषय झाला गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे नाही नाही मला असं वाटतं की बॅनरचा जो विषय झाला अतिशय दुर्दैवी आहे काली बोलता आ, आ, हो काल तुमच्याशी बोलताना म्हणले की दुर्दैवी घटना आहे हा महाराष्ट्र कैलासा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि फार सुसंस्कृत पद्धतीने ते राजकारण आणि समाजकारण होत आलेलं हे काल बारामतीत जी घटना झाली अतिशय दुर्दैवी आहे आणि अशा घटना कुठे जरी आम्ही विरोधी पक्षात असलो तरी अशा घटना होऊ नये कोणाच्याच बाबतीत असं माझं थांबव छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीबाबत एक मोहन भागवतांनी वक्तव्य केलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात राजकारण सुरू झाले कसं बघता त्याकडे त्याला मी राजकारण अजिबात समजत नाही हा शब्द चुकीचा आहे हा इतिहास आहे मला आश्चर्य वाटत की भारतीय जनता पक्षाकडून सातत सा सातत्याने इतिहास बदलण्याचा प्रयत्न सातत्याने होतोय याची अनेक उदाहरणे म्हणजे देवेंद्रजींचं जे छत्रपतींबद्दल स्टेटमेंट आलं सुरत बद्दल त्यानंतर हे जे आलंय आणि मी भुजबळ साहेबांचे आभार मानते की काल भुजबळ साहेबांनी येऊन एक स्टेटमेंट केलं आणि जे आपले इतिहास आहेत महाराष्ट्रातले जयसिंगराव पवार साहेब असतील किंवा सावंत सर असतील इंद्रजीत सावंत सर या सगळ्यांनी काल जे वास्तव आहे इतिहास हा कोणाच्या मनाने लिहिलेला नसतो ते वास्तव असतं ते तुमच्या सोयीचं असू दे किंवा नसू दे असं नसतं ते त्यामुळे मला आश्चर्य वाटते की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबरचे सगळे लोक हा छत्रपतींचा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने मांडतायत हे दुर्दैव आहे आणि हा छत्रपतींच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील प्रकार भारतीय जनता पक्षाने जो हा इतिहास चुकीचा जो ते मांडतायत आम्ही त्यांना मांडू देणार नाही कारण छत्रपतींचा मान सन्मान झालाच मां पाहिजे आणि त्याच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत जर कोणी चुकीची विधानं करणार असतील तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो लोकसभेला जी लढाई झाली पवार विरुद्ध पवार तीच परिस्थिती आता विधानसभेला दिसती जवळपास नाव देखील निश्चित झालेलं आहे आणि बारामतीकर संभ्रमात आहेत की नक्की आता कुणाला कौल द्यायचं मला याची काय माहिती काही मोठ्या संख्येनं लोक इच्छुक उमेदवार येतात साहेबांना भेटतायत तुम्हाला देखील भेटतायत कसं बघताय एकंदरीत राज्याचं चित्र हे आदरणीय पवार साहेबांवर प्रेम विश्वास जो तमाम महाराष्ट्राने नेहमीच केल्या सहा दशक आदरणीय पवार साहेबांवर जो प्रेम आणि विश्वास महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी केलाय त्यांच्या समोर मी विनम्रपणे नतमस्तक होते आणि हे जे प्रेम त्यांनी आम्हाला दिलंय त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे आणि सातत्याने महाराष्ट्राचा स्वाभिमान महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आणि महाराष्ट्राचा विकास आणि विकास हा सगळ्या बाबतीत हा झाला पाहिजे ही भूमिका आदरणीय साहेबांनी कैलासासी यशवंतराव चव्हाणांचा सा विचार आणि वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न जो सहा दशक महाराष्ट्रात केलाय त्याचीच ही पोच पावतीये लोकांना आजही आदरणीय पवार साहेबांवरच विश्वास वाटतो आणि दिल्लीमध्ये आपल्या हक्काचा महाराष्ट्राचा आवाज म्हणून आदरणीय पवार साहेबांकडेच महाराष्ट्र बघतो आणि ही एक गोष्ट सांगेन दिल्लीत अजून एक आपला हक्काचा माणूस आहे तो जरी वेगळ्या पक्षात असला गडकरी साहेबांबद्दल आजही आमच्या सगळ्यांच्या मनात जरी ते वेगळ्या विचारात काम करत असले तरी मान सन्मान को अच्छा बोलण्याचे स्थाही महायुतीमध्ये अजित पवारांवरून दुसफूस असल्याचं दिसून येत आहे अनेक ठिकाणावरून महायुतीचे जे बॅनर लागले त्यामध्ये अजित पवारांचे फोटो हटवण्यात येत आहे प्रश्नाचं मी कसं उत्तर देणार असतो त्यांच्या काहीतरी आघाडी त्यांची काही युती आहे पवार साहेबांनी पवार साहेबांविरोधात निवडणूक नको आमदारांनी मत मांडलेलं आहे कारण विधानसभेच्या सर्वतच नाही आज तुम्ही शहरामध्ये अनेक गणेश मंडळांना भेटी देणार आहे मुख्यमंत्र्यांच्या नावाने एकनाथ गणेश महोत्सव बारामतीमध्ये आयोजित केलाय तुम्ही त्या गणेश महोत्सवाला भेट देणार आहे मी एक तर दरवर्षी आरत्यांना येते बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे जिथे मला आमंत्रण असतं तिथे जाण्याचा मी प्रयत्न करते सगळीकडे जाणं होत नाही पण जास्तीत जास्त ठिकाणी लोकांचा हा एक आनंदाचा क्षण असतो त्या आनंदात सहभागी होण्याचा एक प्रयत्न नावेचा सर्वे आलेला आहे यामध्ये महावीतीला एकशे सदोतीस ते एकशे बावन्न जागा दाखवतात आणि महावी तिला एकशे एकोणतीस ते एकशे सव्वीस जागा होतो अतिशय काट्याची टक्करी आम्ही दाखवली राहुल गांधीने दावा केला तुम्हा <laughs> के की तुम्हाला आठवत आहे ना राहुल गांधींनी असं वक्तव्य केलं की दिल्लीमध्ये लडाख एवढी जागा छिन्न गिळंकृत केली तस काय केलं चीन केले नदा केवढा ही जागा आहे त्याच्यावरती कब्जा मारण्याची असं वक्तव्य सांगता येत नाही आज म्हणजे मला खूप आश्चर्य वाटत की महाराष्ट्रात महाराष्ट्रात नाही देशात चाललंय तरी अनेक वेळा आपल्याला असं अस्वस्थ करणारी परिस्थिती असते कारण का अन्याय झाला असं आम्हाला अनेक वेळा वाटत